मंत्री pankaja munde यांचा उद्या वाढदिवस आणि याच वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणारे बॅनर बीडमध्ये ठिकठिकाणी लागले. मात्र या बॅनरवर dhananjay munde यांच्या फोटोला वगळण्यात आलाय. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
भाजपा नेत्या pankaja munde यांचा उद्या वाढदिवस आहे आणि याच वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणारे बॅनर जे आहेत ते बीडमध्ये ठिकठिकाणी लागलेले आहेत. परंतु याच बॅनरवरती pankaja munde यांचे भाऊ dhananjay munde यांचा फोटो हा वगळण्यात आलेला आहे. beed शहरामध्ये ठिकठिकाणी हे अशा स्वरूपात बॅनर लागलेले आहेत. मात्र याच बॅनरवरती राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते dhananjay munde यांचा फोटो मात्र दिसून येत नाहीये. महायुतीच्या माध्यमातून राजकीय वैमनस्य असणारे मुंडे बहीण भाऊ जे आहेत ते एकत्र आले आणि या दोघांचा जिव्हाळा जो आहे तो अवघ्या महाराष्ट्रानं देखील पाहिला. परंतु बीडमध्ये जे तळागाळातील, अ, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते कुठेतरी मात्र महायुतीच्या माध्यमातून एकत्र आलेल्या dhananjay मुंडेंना टाळतायत का, हा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित होत आहे. सध्या beed शहरातील या बॅनरमुळे राजकीय वर्तुळात मात्र एकच चर्चा देखील रंगू लागलेली आहे. कॅमेरामन प्रमोद जोशीसह विकास माने, ABP Majha, Beed.